श्री देवी महात्म्य चतुर्थोऽध्याय. श्री गणेशाय नमः. श्री देव्यै नमः. मेधा ऋषी म्हणे सुरथा एकाग्र एक गाणुपनाथा. सांगितो मी देवीची कथा श्रवण करी आदरे. सूत तो सांगे शौनकाशी मार्कंडेय म्हणे शिष्याशी महालक्ष्मी चरित्राशी श्रवण आता करावे. देवीने तो महिषासुर मारिला करुणी प्रताप थोर. तेव्हा इंद्रादी सुरवर स्तविते झाले देवी ते. देवशत्रू दुरात्मा केवळ महापराक्रमी सबळ मारिला सता खळ देव स्तुती झाले. साष्टांग करुणी नमन अष्टभावे दाटले पूर्ण. म्हणती हे विश्व संपूर्ण व्यापिलेसशी तू अंबे. सर्व विश्वाची आणि तुजशी भेद नाही परियेशी. देवी तुची विश्वस्वरूपाशी घेती झालीशी निर्धारे. सुवर्ण आणि अलंकार भेद नाहीच परस्पर. तैसे हे विश्व चराचर देवी रूप सर्व हो. घटाशी आणि मृत्तिकेशी पटाशी आणि तंतुशी उदकाशी आणि तरंगाशी भेद काही असेना. जो का अज्ञानी असे बाळ अलंकारी दृष्टी केवळ ज्ञानी तोही पाहे सकळ परिदृष्टी सुवर्णे. मृगाशी मृगजळ भासे जड मिथ्या सर्प रज्जू केवळ तैसे अज्ञानियाशी विश्व सकळ नाना परी दिसतसे. विश्व हे तुझे स्वरूप जाण तू सर्वांशी पूज्यमाण. भक्तीने तुझा आमुचे नमन कल्याण करी जगदंबे. तुझा प्रभाव आणि बळ न कळे ब्रह्मादिका केवळ. विश्व पाडावया सकळ बुद्धी देही आमुते. अशुभाचा करावया नाश ऐशी बुद्धी द्यावी आम्हास. पुण्यवंताचे घरी वास लक्ष्मीरूपे असे तुझा. तू अलक्ष्मी रूप धरून पातकियाचे घरी जाण. श्रद्धारूपे करुण साधुगृही राहशी सदा. देवी तो लज्जारूप धरिशी कुलवंताचे गृही राहशी. अक्षय ते क्षम करीशी विश्व पाळे तुझ नमो. तुझे रूप गुण चरित काय वर्णावे अद्भुत. जगाचा हेतू तुहे निश्चित नाही जाणत कोणीही. सर्वाश्रया तू अपार तुझा नाही अंतपार. आद्य प्रकृती गोचर स्वाहा स्वधा सती तू. अचिंत्य महाव्रता मुक्ती तुची मुक्तीशी हेतुशक्ती. विद्या परमा भगवती उपासिती तुझ सदा. शब्दात्मिका भगवती सर्व वेदाची शब्दशक्ती. सर्व जगाची वार्ता निश्चिती निहारूपिणी आहेस. मेधा देवी तू अंबिका या भवसमुद्राची नौका. कटभारी हृदयी एका लक्ष्मीरूपी आहेस.
तूची देवी गौरी पार्वती शिवाची अर्धांगी निश्चती. तुझ वाचून त्रिजगती शक्ती यास असेना. हास्य करणी अलंकृत चंद्रबिंबे ऐसे निश्चित. तुझे मुख पाहुणे त्वरित महिष प्राण सोडेना. तात्काळ न सोडिता प्राण अवकाशे पावला मरण. हे आश्चर्य काळदर्शन होता कोण वाचेल तो. कल्याणा कारणे प्रसन्न होशी कोपल्या कुळाशी नाशशी. आताशी जाणले निश्चयशी तू दैत्य सैन्य मर्दिले. तेची देशात होती मान्य धन यश त्या करीती धन्य. तू प्रसन्न झालिया दैन्य जाय सर्व निरसोनी. जो का असे पुण्यवंत आदरे सत्कर्म आचरित तेने स्वर्गलोका जात देवी तुझ्या प्रसादे. तपाशी क्लेश करुण तुझे ठाई पावतसे जण. म्हणून दुर्गा नामाविधान होते झाले तिज लागी. दुर्गे ऐसे स्मरण करिता सर्व जीवाच्या भवव्यथा याते हरी ही सत्ता तुझ्या असे स्मरणाची. आत्मसुखाच्या ठाई जाण राहिले जे का अनुदिन असो नामाविधान त्याचे असे निर्धारे. स्वस्थ म्हणजे ज्ञानीजन तेही करिता तुझे स्मरण. अत्यंत शुभमती त्या देऊन दरिद्री दुःखे हारशी तू दुःख हरावया जाण. तुझ वाचूनी सामर्थ्य कोण सर्व भक्तोपकारा लागून आदर चित्ती सर्वदा. ऐशा परी भगवती स्तवन वारंवार करिता सुरगण. असुराशी झाले मरण म्हणून हर्ष गजबजती. म्हणती यदापि पातकी असुर त्याशी निजहस्ते वधोनी सत्वर. स्वर्गी रावणी निरंतर ऐसे इच्छेशी कृपाळे. तो दुष्टाने करीशी भस्म परी स्वर्गप्राप्तीचा जाणोनी काम. शस्त्रभूत होऊनी परम मती पावत ही इच्छा. तव वदना पाहिले म्हणून असुराच्या दृष्टी जाण. तुझ्या खड्गशूले करुण नाश नाही पावल्या. तुझ्या सुस्वभावे करुण दुष्ट स्वभाव नाशे पूर्ण. तुझे रूप पराक्रम जाण त्याशी उपमा असेना. तुझी वैर्याचे ठाई दया उत्तम गती देशी तया. समर निष्ठुरता वाया दाखविसी भुवनत्रयी. रिपूचा त्व्या वध करुण त्रैलोक्याचे केले पालन. आता देवी साष्टांग नमन तुझ असो आमुचे सदा. शूल खड्ग घंटीचा नाद चौथा चापरज्जूचा शब्द तेने करुणी आनंद आम्हा लागी रक्षावे. तुझ्या शूलभ्रमणे करुण चौदिशाचे ठाई पूर्ण आमचे करावे देवी रक्षण. नमस्कार तुझ असो. सौम्यत्वा अत्यंत घोर देवी तुझे जे रूप अवतार. या त्रैलोकी करीती साचार ते रक्षत सर्वदा.
आम्हा ते तैसेचे पृथ्वी ती तुझे अवतार रक्षोत माते. सर्व शस्त्र करुणे आमुते रक्षितोची सर्वदा. मेधा म्हणे श्रोताप्रती ऐशी देवीने केली स्तुती. नाना कुसुमांनी निश्चिती अर्चिली जगदंबा. गंधानुलेपन धूपदीप ते लाविले झाले अमुप. उपचार अर्पुणी समीप नमन करते झाले आनंदे देवी. यानंतर देवी ती बोलली उत्तर, प्रसन्न झाले मागावर मजपासून अशित. तरी देव बोलते झाले, भगवती त्व्या सर्वही केले. आता काही कार्य राहिले किंचितही अविशेष. हा मारिला निशाचर आमचा शत्रू महिषासुर. तथापि आम्हाशी देशीवर तरी आता मागतसो. तुझ समर्थाची सत्वर आमचा शत्रूचा नाश करी अथवा दुःखाते संहारी. हा एक वर मागितला. जो तुझव्रती या स्तवने तोषविल अमलानने. त्याच्या धनादी बुद्धी कारणे प्रसन्न होई सदा बिंकी. आम्हा झालाशी प्रसन्न तरी त्याचे करी मनोरथ पूर्ण. हा दुसरा वर जाण मागितला तुझ जगदंबे. मेधा म्हणे सुरताशी तथास्तु बोलुनी देवी त्याशी. गुप्त झाली वेगेशी देव तटस्थ झाले. ऐसे सर्व देवशरीरापासून महालक्ष्मी झाली उत्पन्न. हे द्वितीय अवतार चरित्र 3 अध्यायी रामे निरोपिले. आता गौरी देहापासव महासरस्वतीचा उद्भव होईल ते चरित्र अध्याय 9 श्रवण करादरे. या देवी स्तुतीचे जाण भावे करिता श्रवण पठन सर्व बाधा निरसोन इष्ट कार्यसिद्ध होतसे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भागवती महात्म्ये शक्रादि स्तुती नाम चतुर्थोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.